नमस्कार सर.
हां, बोला ना.
हा, सर्वप्रथम साहेब तुमचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे Yogesh Pable two point झिरोवरती. कारण की तुम्ही मागील जे अंदाज आपल्या चॅनलच्या माध्यमातून दिले ना, तर ते पूर्ण तंतोतंत शंभर टक्के ठरले साहेब, त्याच्यामुळे तुम्हाला हा एक कॉल केला.
बरं बरं.
हा साहेब, तुम्ही सांगितलं होतं की म्हणजे तेरा तारखेपर्यंत चांगले ओढे नाले एक होईल, तर आमच्या जालना जिल्ह्यात तुम्ही सांगितल्याप्रमाणे शंभर टक्के ओढे नाले एक झाले साहेब. जालना, छत्रपती संभाजीनगर, परत सिल्लोड.
हां हां.
तर पुढील हवा पुढील हवामान थोडक्यात कसं राहील साहेब पुढील काही काळात?
आता आज आहे अकरा जून.
हो हो.
आणखीन तेरा तारखेपर्यंत पाऊस आहे, अकरा.
तेरापर्यंतच का?
हो, तेरापर्यंत. पण ते पाऊस ना आता तुम्हाला सांगतो, अकरा ते तेरा सुरुवातीला काय करू आपण, सोलापूरचं बघू, कारण की सोलापूर, लातूर, बीड आणि धाराशिव, नगर ह्या भागातनं काय होणार आहे, ह्या अकरा बारामध्ये अतिवृष्टी होणार आहे, तर त्याच्यामध्ये सोलापूरलाच अतिवृष्टी होईल.
हो हो. हो ना. हो हो. स आधी अगोदर का?
हो, ह्या म्हणजे दोन दिवसात सोलापूर जिल्हा, सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर ह्या भागामध्ये अतिवृष्टी पाऊस होईल म्हणजे.
हो हो. हो ना हो ना. हो.
आणि त्याचा फायदा काय होईल, लातूरच्या ते मांजरा नदी आहे ना, धरण नदी, मांजरा धरण आहे, तिला पाणी येईल तर त्याच्यामुळे लातूरला पा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मिटत आहे समजा.
हो मात्र. हो हो.
सोलापूरमध्ये पाऊस पडणार आहे, तिकडे पुण्याकडे पाऊस पडणार आहे, तर उजनी धरणाला पाण्याला आव पाणी यायला सुरुवात होईल.
उजनी धरणाला पण का?
हो,
आणि एक हो.
तिकडे पुण्याकडे पाऊस पडणार आहे, तर त्याच्यामुळे हे तिकडे जास्त पाऊस पडणार नाही. आता ह्या तीन दिवसात अकरा, बारा, तेरा तर आपल्या मराठवाड्यात तर जोरदार पाऊस आहे आज पुन्हा.
हो. आज पण का?
हो
भारी काम होऊन जाईल साहेब, कारण की तुम्ही सांगितल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी पेरण्या पण केलेल्या आहे आणि धूळ पेरणी पण अगोदर केली, त्यांचा फायदा झाला आणि
हो. लातूर, लातूर, बीड, परभणी, जालना, संभाजीनगर, तसेच धाराशिव, त्याच्यात सातारा, सांगली, सोलापूर, नगर, नाशिक, इकडं जळगाव आणि इकडं बुलढाण्यापर्यंत, सिंदखेड राजा तिकडल्या ह्याच्यापर्यंत, जळगाव जामोदपर्यंत हे पाऊस इथपर्यंत जोरात पडणार आहे आता ह्या दोन तीन दिवसात.
हो. आज आज उद्या परवा समज.
हो, या तीन दिवसात म्हणजे इतक्याच भागात पडणार आहे. आणि विदर्भासाठी सर्व शेतकऱ्या विदर्भ शेतकऱ्यासाठी सांगतो की विदर्भात सध्या पाऊस एवढा नाही, म्हणून त्याने पेरणी सध्या ही करू नये समजा, पाऊस कमी आहे त्याच्यामुळे.
हो ना.
तर विदर्भात पाऊस येणार अठरा जूनच्या नंतर, अठराच्या नंतर मग अठरा, एकोणीस, वीस, एकवीसच्या नंतर विदर्भात मग मुसळधार पाऊस पडणार आहे, मग त्यांच्या तिकडे पेरणी होतील
अठरा का? हो हो.
आणि ते पाऊस पुन्हा आपल्याकडे येणार आहे एकोणीस वीस तारखेला.
ह्या दोन चार दिवसात आहे समजा चौदाच्या नंतर आहे चौदा पंधरा सोळा, पण सरी सरी म्हणजे एवढं काही नाही, असा तुरळक पाऊस एकदम बंद होणार नाही.
हो ना हो ना. साहेब
एकदम पाऊस बंद होणार नाही. म्हणजे काय होईल, आज जालन्याकडे पडेल तर उद्या अंबडकडे पडेल, की इकडं आमचं आष्टीकडे पडेल, की असं तालुके तालुके असं.
म्हणजे भाग भाग बदलत समज एक दोन दिवस.
हां हां भाग बदलत पडेल म्हणजे तेरापासून ते अठरापर्यंत, म्हणजे असं मोठा पडणार नाही एकदम सर्वदूरचा नाही.
हो ना, जसं समजा
सर्वदूरचा आता ह्या दोन तीन दिवस आहे कोणता.
समज तुम्ही तुमचं म्हणणं समजा आता जो मागील आज किंवा काल परवा पडला तसा पाऊस म्हणजे पुढील दोन तीन दिवसात पडणार नाही, भाग बदलत थोडक्यात पडेल समज.
हो, चौदाच्या नंतर भाग बदलत ना.
हो हो.
ह्या दोन तीन दिवसात मात्र परभणी ना आपलं लातूर, बीड, परभणी, नांदेड, जालना, संभाजीनगर, धाराशिव, ला सोलापूर, पंढरपूर, तुळजापूर, नगर, जे समजा बीड जिल्ह्याचा दुष्काळी पट्टा आहे, आष्टी, कडा आष्टी, तिकडं तर खूपच पडणार आहे.
हो ना हो ना. हो ना.
त्यांचे तळेच भरून जातील ह्या पावसात आता.
नाही आमच्याकडे पण
म्हणजे कालच्या पावसात अर्धाले छोटे छोटे तळे अर्धाले आले, तर याच्यात तर मग भरूनच जातील ह्या आज ह्या तीन दिवसाच्या पावसात छोटे छोटे, कारण की ना तिकडं खूप मोठा पाऊस पडणार आहे.
हो भरले साहेब भरपूर. खूप पडला साहेब. तिकडेच ना तळे असते कोणत्या कोणत्या भागात?
कडा आष्टी बीड हे दुष्काळ पट्टा म्हणजे तिकडून नगर जिल्ह्याला लागून आहे ना ते येते कर्जत पण.
हो कडाष्टी बिलकुल. हो ना हो ना. नाही आता कारण की तुम्ही सांगितलं होतं की समज एक दोन दिवसात जर काही बारा ते तेरा तारखेनंतर थोडे दोन तीन दिवस थोडं म्हणजे धीमा होऊन जाईल पाऊस, परंतु जूनमध्ये पाऊस सर्वदूर आहे, खंडणी.
हां, खंड नाही पडणार. काय होईल, महाराष्ट्रात पाऊस चालूच राहणार, एकदम बंद होणार नाही यंदा. यावेळेस परिस्थितीच अशी आहे जूनमधली की यंदा पाऊस असा एकदम, पहिलं कसं होतं दरवर्षी जूनमध्ये एकदा पाऊस येऊन गेला की पुन्हा ते गायब होत ते वीस दिवस येत नाही,
परंतु तो हो हो गेल्या वर्षीच झालं ना साहेब.
तशी नाही परिस्थिती यंदा.
तुम्ही सांगितलं होतं की सुरुवात चांगली झाली शेवट पण सुरुवात चांगली झाली साहेब तुम्ही सांगितल्याप्रमाणे.
मग तुम्हाला काय म्हणलो आपण मागे एकदा तुम्ही आठवा मागच्या व्हिडिओमध्ये बघा, म्हणतो ज्या ज्या वर्षी आठ जूनला मिरग येते ना त्या वर्षी जास्त पाऊस पडतोय.
हो ना हो ना लक्षात साहेब माझ्या. हो ना हो ना. बरोबर साहेब, तुमचं म्हणजे शंभर टक्के तंतोतंत धरलं साहेब तो शब्द, कारण की तुम्ही म्हणले.
आणि आणखीन एक सांगतो, तुम्ही बघा आता तुमच्या जालना जिल्ह्यात नदी नाले कधी वाहिले, कालच वाहिले ना,
हो हो काल परवा पण व्हायले साहेब.
तर तुम्ही तीन दिवसापूर्वी ती गाडी कुठे गेलतेत का समजा मोटरसायकलवर रात्रीच्याला?
रात्रीच्याला का?
किडे किती आले ते रोडनं, किती किती?
अरे हा हा साहेब किडे हा ते का किडे लय निघले साहेब, ते ते रोडनच नाही घरात पण आम्ही शेतात राहतो ना, तर शेतात पण खूप.